नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 14, 15, 16 नोव्हेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त वादळी पाऊस तर काही भागामध्ये हलका मध्यम तर काही भागात गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. प्रशांत महासागराकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे. तर 14, 15 आणि 16 नोव्हेंबर 2024 या तारखेला दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपीट, काही ठिकाणी मध्यम हलका तर काही भागामध्ये अचानक जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात अर्थात 14, 15 आणि 16 नोव्हेंबर या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे बहुतांश ठिकाणी जबरदस्त वादळी पाऊस तर काही भागामध्ये गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसामध्ये. जसे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तेलंगणा आणि तसेच आंध्र प्रदेशाच्या आसपासच्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा आणि तसेच विशाखापट्टणम, हैदराबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील, पावसाचा जोर फारसा नाही. तर महाराष्ट्रात कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर या भागात मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसामध्ये. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज सावंतवाडी, बंडा, अल्डोना, बेडशी, रामगड, चांदगड, आंबोली या भागात जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज राहील. आणि किनारपट्टीचा परिसर पणजी, मपासा, पालसेम, अरोस, विंगळा, म्हापण, कुडल या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वायगणी, पोईपकासल, मालवणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि पश्चिम भागामध्ये पोंढा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागात जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकुर्लाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी जोरदार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगोलाई जोरदार स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, गारगोटी, कापसेलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसरी, अड्डाला मुसळधार पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, रामणगागरा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. संकेश्वरा, मांजरटी, चिकोडी, रायपूर, खिडकल, देवणकाटीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सल्लगा, शिरगुपी, कोडाची, मंगसुळी तसेच सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. अडाली, तिलसंग, अतनीलाई जबरदस्त राहील. जळकाटी, किरंगी, दागलपूर, बिलरजत या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागजकुचीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे आष्टा, तासगाव, रामपूर, पलूस, नरसिंहपूर, मेढा, उडाले, कराड, कडेगाव, विटा इकडे जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. आणि पश्चिम भागामध्ये मेढा, उडाले, कोयना, पटण, अरळ, आरवाडी, वसुटपोट मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माकंजन इकडे जोरदार स्वरूपात राहील. गुहागर, मरगाव, तांबे, लोटे, चिपळूण, सागदेव इकडे हलका मध्यम तर तुरळक ठिकाणी गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. वाई, खंडाळा, बोरशिरवळ, महाबळेश्वर तसेच पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. कलसी, दिवेघर, टाला, इंदापूर, लवासा, जिटे, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात बहुतांश ठिकाण राहील. आणि खेटवले, सासवड, जेजुरी, बोरशिरवळ इकडे मध्यम हलका राहील. पुणे, लोणी काळभोर, वाघोली, पुनावले, चाकण, शिंदे, खेड, बाबल, मलटण, कवठे या भागात हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी पुणे जिल्ह्याकडे देखील बघायला मिळणार आहे. तसेच राऊ, कडेगाव, दौंडला हलका मध्यम राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये लाटे, फलटण, बराड, शिंगणापूर, अद्राकी, मोल इकडे हलका मध्यम राहील. निंदाल, दहिवाडी, वडूज तसेच लगतचा परिसर मायणी इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे घेडी, चिनके आणि सांगोळे हलका मध्यम राहील. खर्डी, पंढरपूर, भालवानी, म्हसवड, पिलवी, अकलूज, माळशिरस हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. बेमले, टेंभुर्णी, करकंब, अंगार, मोल, वडोला, तांदवाडी, अरणगाव, वरबंग, पाणेगाव, बार्शी, कोंडे सेल्सिअस या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच क्रोळ, बेलाटी, जामगाव, मंगळोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या या भागामध्ये बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागात अंशतः ढगाळ स्थिती राहील. कर्जत, कुलदरण, पिटकेवाडी, मिरजगाव, पारेगाव, सुदरू, श्रीगोंदा हलका मध्यम राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, अहिल्यानगर, टाकळीढोकेश्वर आणि पारनेर सुपे इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुडगाव, धनगरवाडी, शिरव, वांबोरी, गारगाव, मांडवे, वरवंडी इकडे बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहून पावसाचा जोर फारसा नाही, हलका मध्यम बघायला मिळणार आहे. रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा खोपोली, कसमत, चाकण, शिंदे, पुणे जिल्ह्याचा काही परिसर, वाडा, मंचर, नारायणगाव, आले आणि आळकुटी, टाकळी या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कोकण विभागात रायगडचा किनारपट्टीचा परिसर अंशतः ढगाळ स्थिती राहील, हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, इगतपुरी, घाटमाथ्याचा बहुतांश परिसर, पालघर जिल्ह्याचा बहुतांश परिसर या भागाकडे पावसाचा जोर फारसा नाही, मात्र अंशतः ढगाळ स्थिती राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक जिल्ह्याचाही बहुतांश परिसर या भागातही अंशतः ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि लातूरचा काही परिसर या भागातही अंशतः ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज आहे. धाराशिवच्या काही भागामध्ये हलका मध्यम, धाराशिव, कामेगाव, बेंबली, येडशीपेठ, कळंबमासा, तारखेडभूम हलक्या स्वरूपात राहील. वैरभंग, पानेगाव, बार्शीला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, नळदुर्ग, होटी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाळा इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे बाटांजी, किल्लानी, निलंगणा, खिंतोट, औसा, बाडा, खोंड, घाटेगाव, लातूर इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसे लातूर जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम इकडे वातावरण कोरडं राहील, पावसाचा जोर फारसा नाही. तसंच विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा जोर या भागात फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.